नमस्कार मित्रांनो, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एक छत्री योजनेच्या संबल या उपयोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर आपण बघूया व शासन निर्णय समजून घेऊया काय तो शासन निर्णय. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या एक छत्री योजनेच्या संबल या उपयोजनेचा वन स्टॉप सेंटर या घटक योजनेच्या वन स्टॉप सेंटर व्यवस्थापन, मानधन, कायदेशीर मदतीसह लाभार्थ्यांना सेवा, अन्न, कपडे आणि औषधे इत्यादी प्रशासकीय खर्च, कर्मचाऱ्यांसाठी विमा, प्रथमोपचारासह तात्काळ मदत इत्यादी करता लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर अदा करण्याकरिता विद्यमान तरतुदीमधून रुपये शहाऐंशी पॉईंट अठ्ठावन्न लक्ष इतका निधी वितरित करण्यास खालील नमूद विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. चला तर आपण बघूया अटी आणि शर्ती काय आहेत त्या. अटी आणि शर्ती. अ सदरचा निधी आयुक्त महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी मिशन शक्ती या एक छत्री योजनेच्या संबल या उपयोजनेच्या वन स्टॉप सेंटर या घटना घटक योजनेच्या एस एन ए खात्यात तात्काळ वर्ग करावा. ब वन स्टॉप सेंटर या घटक योजनेअंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतरसाठीचा एस एन ए खात्यामधील निधी खर्च करण्यासाठीचा प्रस्ताव बाबनिहाय प्रलंबित दायित्वाचा निधी मागणी प्रस्ताव वर्षनिहाय व संस्थानिहाय केंद्रनिहाय शासन मान्यतेस्तव सदर करण्यात यावा. सदर निधी खर्च करताना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व वित्त विभागाच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. ड प्रस्तुत योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास सादर करण्यात यावे. त्या दोन नंबरचा पॉईंट आहे, सदर घटक योजनेवरील खर्चास आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी महिला व बालविकास विभाग आयुक्तालय पुणे यांना आहार व संवितरणाधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रक चाळीस अर्थ डॅश तीन दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. हा होता शासन निर्णय, तो आपल्याला समजला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व नवीन नवीन शासन निर्णय व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.